मित्रांनो, मान्सूनचं आगमन होऊन पाऊस पडल्यानंतर सर्वत्र हिरवळ पसरते. या हिरवळीबरोबरच माळरानावर, पाणथळ भागात आणि शेतात गवत म्हणून अनेक प्रकारच्या रानभाज्या उगवतात. चिवळ ही देखील अशीच एक रानभाजी आहे. चिवळ या भाजीला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं, जसं की रानघोळ, भुईचौली, खाटे चोनाळ, चिवळी, लहान घोळ इत्यादी. हिंदीमध्ये या भाजीला कुल्फा साग तर इंग्रजीमध्ये Purslane Leaves म्हटलं जातं. चिवळ ही वनस्पती ओलसर, पाणथळ जागेत व बागेत तण म्हणून वाढते. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश व महाराष्ट्रासह भारतातही इतर जागेत ही वनस्पती वाढते. या वनस्पतीचा वापर कोंबडीचं खाद्य म्हणून देखील केलं जातं, म्हणून याला चिकन वीड्स या नावाने देखील ओळखलं जातं. मित्रांनो, ही वर्षायू वनस्पती जमिनीवर पसरत वाढते. ही वनस्पती अगदी नाजूक असून खोडांचा, पानांचा आणि फांद्यांचा आकार अतिशय लहान असतो. ही भाजी बनवण्याकरिता या भाजीची मुळं व जाड देठ असतील तर काढून टाकावे व 4-5 वेळा स्वच्छ धुवून घ्यावी, कारण या भाजीला माती खूप असते आणि थोडी आंबूस प्रवृत्तीची असते. नंतर भाजी चिरून घ्यावी. एका पॅनमध्ये तेल गरम करून मोहरी टाकावी. ती तडतडली की ठेचलेलं लसूण, आलं आणि हिंग टाकावं. नंतर कांदा टाकावा. कांदा मऊसूत झाल्यावर बारीक चिरलेला टोमॅटो टाकावा. सगळे मसाले टाकावे व नंतर चिरलेली चिवळ भाजी टाकावी व चवीनुसार मीठ टाकावं. 1 मिनिट परतून झाकण ठेवून मीडियम आचेवर शिजवावं. भाजी पटकन शिजते. नंतर त्यावर डाळीचं पीठ हळूहळू भुरभुरत एकीकडे हलवत गुठळ्या न होता पेरावं. बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत शिजवावं. ही भाजी पटकन शिजून हलकी व मोकळी होते. बारीक चिरलेली कोथिंबीर पेरावी. मित्रांनो, ही भाजी आरोग्याकरिता अतिशय उत्तम आहे, कारण यात अनेक पोषक तत्वे आढळतात, जसं की व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, काही प्रमाणात रायबोफ्लेविन, नियासिन, पायरिडॉक्सिन, कॅरोटेनॉइड्स यासारखी व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन्स, तसंच antioxidants, omega 3 fatty acids, fibres याबरोबरच iron, magnesium, copper, calcium, potassium, manganese ही उपयुक्त मिनरल्स देखील मुबलक प्रमाणात असतात. तर आता आपण ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी देखील जाणून घेऊया. मित्रांनो, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स या हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असणाऱ्या घटकाचं प्रमाण घोळीच्या भाजीत जास्त आहे. त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी ही भाजी उपयुक्त ठरते. या भाजीत व्हिटॅमिन ए सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. व्हिटॅमिन ए ला नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स म्हणून ओळखलं जातं. डोळ्यांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन ए चे महत्त्व असाधारण आहे. या भाजीत वॉटर कंटेंट खूप प्रमाणात असतं. सुमारे 93% पाणी असून उर्वरित 7% सर्व प्रकारच्या महत्त्वाच्या पोषक तत्वांनी भरलेली आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी आहारात या भाजीचा समावेश जरूर करावा. या भाजीत लोहाचे व तांब्याचे प्रमाण जास्त असल्याने हिमोग्लोबिन कमी असणाऱ्यांनी ही भाजी आहारात जरूर घ्यावी. चिवळची भाजी शीतल, उष्णता कमी करणारी आणि रक्त शुद्ध करणारी आहे. लघवीची, हातापायांची व डोळ्यांची होणारी जळजळ चिवळच्या भाजीनी कमी होते. मूळव्याध कमी करण्यास ही भाजी उपयुक्त आहे. याशिवाय घोळाची भाजी खाल्ल्यामुळे लघवीला साफ आणि भरपूर होतं. त्यामुळे लघवीस जळजळ होत असल्यास ही भाजी जरूर खावी. यात फायबर्स असल्याने ही भाजी खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. मित्रांनो, या भाजीमध्ये नैसर्गिकरित्या मेलेटॉनिन असतं, जे झोपेला चालना देण्यासाठी प्रभावी आहे. जर तुम्हाला निद्रा नाशाचा त्रास होत असेल तर तुम्ही या भाजीचं सेवन सूप, कोशिंबीर किंवा भाजीच्या स्वरूपात करू शकता. यामुळे झोप सुधारू शकते. तर मित्रांनो, हे आहेत चिवळ ही रानभाजी खाण्याचे फायदे आणि म्हणूनच पावसाळ्यात या भाजीचा आस्वाद जरूर घ्यावा. पण जर एखाद्या आजारावर औषध म्हणून ही भाजी खायची असल्यास त्याआधी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.